वरती हात आता होय, हात लावा तुम्हाला. हा असं हे करा की हा, बरोबर. हळूहळू तेच बोलणार मग ते बोलणार हे महाराज नवीन आहे, त्याला काय येत नाही. हा.
सगुणावरा नृपवरा कवना सीमा देईजे आता एक विचार.
तर नमस्कार मित्रांनो, फायनली आपली काल हळद झाली आणि हळदीचं डेकोरेशन अप्रतिम अप्रतिम म्हणजे खूपच खूपच सुंदर होतं. हा आणि एकदम भारी होता हळद. थोडा लेट झालं झोपायला आणि आज दुसरा दिवस आणि आता आपण निघालो हॉलवर लग्नासाठी. तर मग चला जाऊया. तर नवरी बाहेर पडते.
अच्छा बाबू मला बोलवतो ना.
हे पालखी जोरात चालले
पालखीला
हात काढला.
रांगोळी आहे का?
बस नाही का?
हा बस झालं, पाणी
काही रांगोळी काकीकडे रांगोळी, काकी रांगोळी हात वला झाला.
आरामात कर जरा, गाडी येते.
काढा काढा.
ठीक आहे, तिथं आहे धुवायला पाणी.
तर रांगोळी कर.
नाही, गाडी घेऊन आले.
आहे याचा टायमिंग.
बरोबर आले, पोरगी बाहेर पडेल.
थांबलो होतो आम्ही.
हे ठेवायचं
आठला बोलत नाही, आठला टच.
ते आटलं नाही.
हाच आहे ना.
सतत मला फोन ना जरा.
गाणं बोला सांगतोय.
दुसरं काय ह्याला काय
पाण्याजवळ पाण्याजवळ ठेवला आणि
हेच आहे.
मला बोलायचं माझ्या आई माझ्यात होती काय बोलायचं बुवा ताई.
तन्मय आला.
कुठे आहे? खालच्या की वरती?
खिशीमध्ये लाव, खिशीमध्ये. हा, चालेल तुम्ही.
रांगोळी रांगोळी.
पेटली नाही.
राहू दे नाही तर. तिथे राहू की घेऊ.
अरे ही येते ना.
तिला पाय पडायला पाहिजे.
तिला पाय पडायला
सोनू ये.
तांदूळ दे आता.
आहेत ना.
फोन तरी करायचा, मी घेऊन आली असती.
त्याला हळद पिंजर वाद येते.
तिला सांगितलेले ना.
हाच आहे ना.
ते का म- आंब्याचं पान घ्या तर चालेल.
आणि तांदूळ टाकायला पाहिजे.
सोनू इकडे बघ. हम्म, बस. चला चला.
बरं, माझं चेंज आहे कलर. एक मॅच नाही, माझं चेंज आहे.
ना.
फोडायचं.
पडू.
फोडा आणि दोन हे करतो ना दोन साईडला.
नाही.
हळद अंगावर आली.
हे आपलं तन्मय.
तर नमस्कार मित्रांनो, आता आपण निघालो फायनली.
मी रेडी होती.
सोनू इकडे जरा.
आम्ही बघून आता नव्हती.
सोनू.
आली.
आणि आपली काय बोलणार?
तर तू गाडी पुढे का? त्याला टर्न मारायला पाहिजे.
काय बोलणार?
गर्दी असते ना.
कसं वाटतंय?
काय एक्सपिरियन्स आहे?
काय वाटतंय ओव्हर ऍक्टिंगची? आली गाडी. अरे काय आणलं पावत्या. गणपती बाप्पा.
पुढे असं उभं करा.
हात दुखेल.
काय नाही दुखत.
उचलले सगळ्यांनी उचलले.
हाऊस चांगले केलेली आहे आम्ही. तिचं नाव घ्या एकदा.
देवाचं नाव घे.
कुलदेव.
कुलदेवता भरणार.
बरोबर.
हा, तुम्ही का- तुमचं ह्याच्या बोला की करा ना. मी आता माझ्या हा
कुलदैवत रवळनाथ सोमनाथ महालक्ष्मी काळकाई माते,
महालक्ष्मी काळकाई.
माझ्या आई
हे सगळं काय कार्यक्रम आमचा आहे ते सुखाने पार होते, हीच आम्ही सर्व प्रार्थना करतो.
हा प्रार्थना, बरोबर.
तुमच्या पाठीशी उभी राहा माझ्यासाठी.
काही चुकी माकी झाली असेल तर आम्हाला क्षमा.
हा, हर हर महादेव.
हर हर महादेव.
सोडा सर्वांनी. हा, चला, नमस्कार करा इकडे ठिकाणी. हा, चला गुरुजींना.
बाबा, तू कुठं पाठी होतास?
तुम्ही या पाटाच्या पाठीमागे उभे राहा. समोर तुम्ही या पाटाच्या समोर असं करतो. या इकडे.
कुलदैवत रवळनाथ सोमनाथ महालक्ष्मी काळकाई.
रवळनाथ सोमनाथ महालक्ष्मी कालकाई माते आणि ग्रामदेव दुर्गेश्वर देवता, बरोबर ना?
उत्तरेश्वर, बरोबर.
उत्तरेश्वर, हा, उत्तरेश्वर देवता आणि क्षेत्रपाल रवळनाथ रवळनाथ
हा, उत्तरेश्वर. रवळनाथ.
रवळनाथ सोमनाथ महालक्ष्मी
रवळनाथ सोमनाथ महालक्ष्मी
महालक्ष्मी.
महालक्ष्मी काळकाई.
कालकाई माते गणपती गजानना. आज या ठिकाणी सोनाली आणि चिरंजीव गौरव यांच्या शुभ प्रसंगी आता मुलीकडून गणपती गणेश पूजा स्वस्ती पुण्यवचन होत आहे, नवग्रह पूजा होत आहे.
गौरव. गौरव.
तरी जागेला देवता क्षेत्रपाल देवता तुमचा मानपान देत आहे, तो मान्य करून घ्यावा आणि सर्वांना शुभ आशीर्वाद द्यावे दोघांना आणि सदैव तुमचा वरदा राहावा. सुखी वाकी सर्व तुम्ही पदरात घ्यावी. हे कार्य तुम्ही मोठ्या आनंदाने पार पाडावा ही तुमच्या माता. बोला गणपती गजानन महाराज की हा, यांच्या हातात आशीर्वाद आहे सर्वांनी यजमानांच्या.
जय.
हा, खाली पाडू नका, खाली पाडू नका. आणि उजवा पाय टाकून पाटावर.
ठेवा आणि इकडे देते इकडे अगरबत्तीसाठी ठेवा. हा, ठीक. डोळ्याला नेत्र कसे करा, ते हात सोडलेलं पाणी आत्मदत्त आम्ही नेत्रोदके दर्शयामी. तुम्ही घ्या घोडा वगैरे हातात खाली सोडा. केशव असं सोडायचं सरळ, असं वाकडं नाही. ओम शिवाय नमः, माधवाय नमः. तीन वेळा त्यांचा आचमन करायचा. मुख प्राशनाय नमः, नमो आचमनाय नमः, मुख प्राशनाय नमो आचमनाय नमः. परत चौथ्या वेळा खाली सोडा आणि डोळ्याला हात लावा, नेत्र भरसे लावा. हा, सोनालीला द्या, सोनालीचं ब्राह्मण आहे तिकडे, तुम्ही द्या सोनालीला. हा, तीन वेळा खाली सोडायचे बाळा. ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम शिवाय नमः. तीन वेळा प्यायचं, थोडं थोडं ते प्यायला आचमन करा. मुख प्राशनाय नमः. ठीक, या हातात घ्या. हा, एक एक दोन दोन पान ठेव. चार नारळावरती पानं ठेवा तुळशीची. तुळशी पात्र दुर्वाकारम त्रिनेत्रारम माल्यादिंगत पुष्पां समर्पयामि. नमो कुल देवता बाबी जागेवर देवताभ्यो नमो नमः. महालक्ष्मी देवी माते नमो नमः. हम्म
बघून घे तू कामाला येईल तुला.
बर, अगरबत्ती उडून घ्या. ठेवा ठेवा. अगरबत्ती ओळा. धूपम दीपं कर्पूरगरम करुणावतारम संसार धूपम दर्शयामि, दीपम दर्शयामि, कर्पूर दीपे निरंजना. हा, नमस्कार करून घ्यायचा. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमी. हा, आता हे बघा, हे चार ना ठेवले ते विडे, ते ते फुलांनी पाणी सोडायचं चार विड्यावरती. पूर्व पश्चिम दक्षिण उत्तरा पंचतत्व आहे ना. आणि मध्ये एक आहे बघा, करायची काय करू ना. माल्यादिंग पुष्पम समर्पयामी. पहिले ठेवा एका विड्यावरती. इथून सुरुवात करायची. अरे साहेब, हा असं फिरून इकडे यायचं, असं जायचं नाही. माल्यादिंग पुष्पम समर्पयामी. भवे भवे नाती भवाय नमः, देवाय नमः, ओम श्रेष्ठाय नमः, श्रेष्ठाय नमः. हा, रक्तवर्णं गंधपुष्पं समर्पयामि. हळेद्राम कुंकुम रक्त गंधपुष्पं समर्पयामि. माल्याग्नि विवाह स्वस्ति. हा, एकदा घेतली थोडीशी सर्वात सोडायची आणि तुळशीची पान ठेवा.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता लग्नामध्ये भावांची काय अवस्था असते.
एक एक पान ठेवलं तरी चालेल. ओम तुळशी पात्र दुर्वाकार त्रिनेत्र.
जरा साईडला सरका ना. जरा जरा आले का? धावा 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 धावा. हा, या या. Hold. Smile.
म्हणजे
हो, हिला तिला लावा आता, नवरी मुलीला लावा.
जवळ.
अहो ते हे द्या ना, तळी द्या ना इथे मागे उभी राहा. मामा कुठे आहे? मामा असतो गेला.
ते मामा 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 मामा
मामा हा असं काय थांबा. हा बोला बोला तुम्ही गाणं बोला. थांबा, हे करू नका. ते मामाने तळी धरायची असते मागून. काय मामा? हा बोला बोला तुम्ही गाणं बंद करू नका. कुठे आहेत मामा?
हा इथे इथे एक मोठा बोलूया, मोठा घ्या मोठा.
मा हा माग मागूनच तिथे ऍक्शन मागं करा. हा त्यांना पेपरच्या खाली उभं करायला नव काय तो वरती हात. हा आता होय, हात लावा तुम्हाला. हा असं हे करा की नृत्य. हा बरोबर, हळू हळू. अहो तुम्ही कोकणातले आहेच नाही मला वाटतं, एकच शब्द परत परत बोलते.
मिक्स आहे दापोली आणि कोकण आहे.
म्हणजे आता हो महाराजांना मंत्र येणार नाही तर महाराज काय ओम गणपती ओम गणपती तेच बोलणार. मग ते बोलणार हे महाराज नवीन आहे, त्याला काय येत नाही. हा
इकडे बघा ताई, इकडे बघा.
कशी मी विसरू आई ग तुझी माहेराची माया, अशी माहेराची माया. आई तुझा आवाज माझ्या कानात घुमतो ग, आवाज कानात घुमतो ग. नको रडू तू सोनाली आज मनाच्या मनात ग, मनाच्या मनात ग, तू नको रडू मनाच्या मनात ग. बाबा तुमचा आवाज माझ्या कानात घुमतो हो, आवाज कानात घुमतो हो. नको रडू तू सोनाली आज मनाच्या मनात ग, मनाच्या मनात ग, तू नको रडू मनाच्या मनात ग.
थांब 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 थांबा थांबा.
हा, आता माग
चांदाची चांदणी चम चम चमकत
लावा लावा लावा.
परत एकदा काढायचं, परत असं पाच वेळा करायचं.
होती ग, मळ्याच्या बागेत शेवंती फुलत होती ग.
पकड ना तू.
हा, हात पकड ना तू सोनाली.
आता लावा. हा, आता लावा पाच वेळा.
हा,
किती लावलं? करा. झाला का पाच वेळा?
नाही
करा.
चांदाची चांदणी चम चम चमकत होती ग, मळ्याच्या बागेत शेवंती फुलत होती ग.
आता लावून फक्त ठेवा. जरासा फिर या साईडला अजून मुंडावळी वर घे ना
ते ह्याचा हो पाहुणा आहे, घरचा आहे, माम्या आहे रे उद्या इथे. आता
जराशी अजून टर्न असं टर्न.
पुण्यवचनला ते करायला लागतो. घरचा मामा पाहुणा आहे, मामा आहे. मग
सोनाली पतीशी काय गाणी बागत होती ग, गळ्यातली
आता काढ मुंडावळी पार. मामाचा काय मामा नसेल तर
जे आहे मामी
गंधन घालाया मागत
मामा आलाय.
एक जरी असला तरी घरचा
इकडे बघा मामा, तसंच लावून ठेवा, लावून ठेवा.
मामी आहे
ते काय मामा मागे?
फिर ना असं काही तोंड फिरव या साईडला बघ, इकडे कॅमेरा बघा. जा वरती ठेवा ना. हा, आणि इकडे बघा समोर
चांदाची चांदणी चम चम
मामाचा पहिला मान
आहे, इकडे बघ.
चमकत होती ग, मळ्याच्या बागेत शेवंती
बाकीच्या लग्नामध्ये.
सगळ्यांनी इकडे बघा ना एकदा.
फुलत होती ग.
हा बोल.
आई इकडे बघ.
चम चम चमकत होती ग,
नाश्ता करायला पाहिजे होता पहिला. अरे काय करतोस तू? चल या.
बिग पीपल आई बाई ते करा. ते वेगळं बोलणार आहे.
पण एकच बोलणार आहेत ना. गडबड करते ते जागा उभा थांबत नाही.
तिथे विचार नको.
त्याला अक्षर नका लावू.
बोलणार तर आहे, तर वेगळं बोलताय.
हा, मग बोलू दे ना, मग मी नंतर
बोल ना. त्याचं एकदा आता एकदा बोलून घेतलं असतं चाललं असतं.
चला ठेवा खाली हळदी कुंकवाचं ताट. हा नवरदेव पाय ठेवा त्याच्यात तुमचे. हा. पाणी टाकून पुसायचं नंतर जावायचे पाय. स्वास्तिनेंद्र मंगल मांगल्ये अक्षता पण सोडा. माते आम्ही तो अस्थिनेंद्र श्वास हा स्वस्ती काढायचे दोन्ही अंग ह्याच्यावरती.
इकडे यावल्या कॅमेऱ्यामध्ये बघा.
काकी असं
सगुणावरा नृपवरा
इकडे इकडे इकडे.
कवनासी म्या देईजे आता एक विचार कृष्ण नवरा त्या पुजने तू या सदा मंगलम शुभमंगल. ठेव तू बापाची माया विसरू नको तू, आठवण ठेव तू आई बापा.
तिसरी मंगळ
काय घाबरू नका, तुमका घर पोच करतले, एवढा लक्षात ठेव. मी करतले, तुका घर पोचूक हया ना, मी करतले, टेन्शन घेऊ नका. दहा वय दहा रुपये नाही हा. हा. नाही, नाही, तरी चालेल. दोन दोन.